नित्शेचे अठरा वज्रप्रहार. जग तुम्हाला काय सांगतं? शांत रहा, जुळवून घ्या, मेंढरासारखे चाला. पण फ्रेडरिक नित्शे म्हणतो, नाही, स्वतःचे देव स्वतः बना किंवा स्वतःचे गुलाम बनायला तयार राहा. ही आहेत ती अठरा सत्य जी ऐकल्यावर तुम्ही कालचे तुम्ही राहणार नाही. अठरा मानसशास्त्रीय वज्रप्रहार. अजिंक्यत्व. ज्या जखमांनी तुम्ही मेला नाहीत त्या जखमांनी तुमचं साम्राज्य उभं राहणार आहे. वेदना ही तुमची ताकद आहे. दोन, स्वसत्ता. ज्याला स्वतःवर हुकूम चालवता येत नाही, ज्याला जगाचे चपलीचे तडाखे खावेच लागतात, निवडा मालक व्हायचं की गुलाम. तिसरं, अस्तित्वाचा अर्थ. तुमच्या जगण्याला जर एक भक्कम का असेल तर मृत्यूच्या दारात उभं राहूनही तुम्ही कसं जगायचं हे शोधून काढा. चार, दरीतला राक्षस. सावध राहा. जेव्हा तुम्ही राक्षसांशी लढता तेव्हा तुम्ही स्वतः राक्षस बनू नका, कारण तुम्ही जितक्या वेळेपर्यंत अंधाराकडे पाहता तितक्याच वेळेपासून अंधार तुमच्या आत्म्यात घर करू लागतो. पाच, सत्याचा क्रूरपणा. लोकांना खरं नको असतं, त्यांना फक्त त्यांच्या खोट्या सुखाची सुरक्षा हवी असते. सत्य पचवायची ताकद प्रत्येकात नसते. सहा, वादळातील धैर्य. शांत समुद्रात कोणीही कप्तानी करतो, पण जो तुफानाच्या डोळ्यात डोळे घालून हसतो तोच खरा अतिमानव. सात, प्रेमाचा भ्रम. लोक प्रेमाला आंधळ म्हणतात, पण खरं तर प्रेम हे अति अपेक्षेचं दुसरं नाव आहे. जेव्हा भ्रम तुटतो तेव्हाच माणूस जागा होतो. आठ, आरसा. तुम्ही जेव्हा दुसऱ्याची लायकी काढता तेव्हा तुम्ही जगाला तुमची स्वतःची लायकी दाखवत असता. नऊ, विस्मृतीचे वरदान. ज्याला विसरता येत नाही तो चालतं फिरतं स्मशान आहे. जुन्या जखमांना गाडल्याशिवाय नवीन अंकुर फुटत नाही. दहा, अहंकाराचा पडदा. स्मृती म्हणते मी हे केलंय, पण अहंकार म्हणतो मी हे करूच शकत नाही. शेवटी अहंकारच जिंकतो आणि सत्य हरतं.
अकरा, बंडखोरी. गर्दीत चालणं सोपं आहे, कारण तिथे ओळख हरवलेली असते. स्वतःचा रस्ता शोधणं म्हणजे स्वतःचा नवा जन्म घेणं आहे. बारा, शक्तिहीन क्रूरता. दुसऱ्याला दाबणारा माणूस शक्तिशाली नसून तो स्वतःच्या भीतीचा बळी असतो. खरी शक्ती दुसऱ्याला सावरण्यात असते. तेरा, मानसिक स्वच्छता. नवीन विचार घेण्याआधी जुने सडलेले विचार फेकून द्या. रिकामा घडाच भरता येतो, भरलेला नाही. चौदा, पुलावरचा प्रवास. माणूस हे साध्य नाही, तो केवळ एक पूल आहे. प्राणी आणि ईश्वराच्या दरम्यानचा एक धोकादायक पण रोमांचक प्रवास. पंधरा, शत्रूचं महत्व. तुमच्या शत्रूची पूजा करा, कारण तो तुमच्या अशा चुका शोधून काढतो ज्या तुमचे मित्र प्रेमापोटी लपवून ठेवतात. सोळा, इच्छाशक्ती. स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल ते करणं नाही, तर मनाला जे करायचंय त्यापासून स्वतःला रोखणं. सतरा, विषादावर विजय. स्वतःच्या दुःखावर जो खळखळून हसतो त्याला हरवणारा योद्धा या जगात जन्माला यायचा आहे. अठरा, मौन आणि निर्मिती. महान विचार गोंगाटात जन्म घेत नाहीत. जेव्हा सगळं जग झोपलेलं असतं तेव्हाच क्रांतीचा विचार जन्म घेतो. नित्शेचे हे विचार कडू आहेत, कारण ते सत्य आहेत. आता ठरवा, तुम्हाला मेंढर बनून जगायचंय की सिंह बनून स्वतःचा रस्ता शोधायचा आहे? या अठरा पैकी कोणतं वाक्य तुमच्या काळजावर वार करून गेलं? कमेंट्स मध्ये सांगा. विसरू नका, तुमचं आयुष्य तुमचे नियम.